सोशल मीडियामधनं जे दहशत माजवण्याचा प्रयत्न होतोय,
तो एक किंवा आता कोयत्याचं ते व्हिडिओ समोर एक आला आहे, त्या संदर्भात आता पोलीस प्रशासनाने काय भूमिका?
कोयता गँगचा.
कोल्हापूर शहरामध्ये रील्सच्या माध्यमातून एकमेकांना आव्हान देणे किंवा दहशत पसरवणारे रील्स तयार करण्याचे काही प्रकार पोलिसांच्या निदर्शनास आले. निदर्शनास आल्यानंतर त्या रील IDचा आम्ही शोध घेतला. त्या रील IDचा शोध घेऊन त्याचे इंस्टाग्राम हँडलर जे आहेत त्यांनासुद्धा आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि रील्समध्ये जे जे युवक असतील, जे तिथे दिसत आहेत हँडलर व्यतिरिक्त, त्यांच्यावरसुद्धा आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांच्यावरसुद्धा कारवाई केलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या तर्फे सायबर विभाग असेल किंवा उपविभागामधील जे DB पथक आहे त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत की अशा रीलवर आपण लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यासाठी एक वेगळी टीम बनवलेली आहे, ते अशा रीलवर लक्ष ठेवत आहेत. असे जर कुठले दहशत माजवणारे रील असतील, आव्हान देणारे रील असतील तर त्यावर यापुढे सुद्धा गुन्हे दाखल करण्यात येणार आहे, कडक कारवाई करण्यात येणार आहे.